विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की 10वी बोर्ड परीक्षा 2025साठी मोठे बदल आहेत काही, तर ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये वेळ न घालता व्हिडिओ सुरू करू. त्याआधी चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बरेच जण सबस्क्राईब करत नाहीत, त्यांना एक सांगू इच्छितो की सबस्क्राईब केल्याने तुमचा जे 10वीचे तुमचे संपूर्ण क्वेश्चन पेपर्स ते संपूर्ण आपल्या चॅनलवरती आपण म्हणजे देत असतो IMP material. तर मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल ती जुने व्हिडिओ जाऊन पहा, नसेल पाहिले तर, आणि त्यामध्ये पहा की जे आपण 100% येणार हे क्वेश्चन जे सांगितले होते ते पेपरला आलेले आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याबरोबरच व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट देखील करत जा व्हिडिओ कसा वाटला. तर चला व्हिडिओला वेळ न घालता सुरू करू. ह्यामध्ये काय सांगणार आहे की हे बदल कधीपासून लागू होणार आहेत, तर 2025 पासून हे बदल काय होणार आहे, सुरू होणार आहे, ठीक आहे. तर ही ओरिजिनल बातमी आहे, एकदम ओरिजिनल आहे, ठीक आहे. टीव्हीला बातमी होती, ठीक आहे. तर या ठिकाणी समोर पाहू शकता स्क्रीनला, 10वीत गणित आणि विज्ञानात 20 गुण मिळाले तरी 11वीत प्रवेश. पहा आता आधी कसं राहायचं की 35 मार्क पडले तरच पास, ठीक आहे, 35 मार्क्स पडले तरच पास राहायचं. पण आता तसं नाही, 35 मार्क्स नाही पडले तरी 20 गुण गणितात आणि 20 गुण सायन्समध्ये जरी पडले तरी तुम्हाला 11वीला ॲडमिशन मिळेल, पण तुम्ही नापास होणार नाही. आणि नापास नाही झाला तर पुढे तुम्हाला सांगतो काय. पर पहा, 10वीत 20 गुण मिळाल्यास विशिष्ट क्षेत्रासह प्रमाणपत्र मिळणार. म्हणजे तुम्हाला जर 20-20 पडले दोन्ही ह्याच्यात तर तुम्हाला एक असं प्रमाणपत्र मिळणार की आधी मिळायचं. पहा, समजा सगळ्या एका विद्यार्थ्याला 35 सगळ्या विषयात पडले तर त्याला प्रमाणपत्र देण्यात यायचं. असंच तर पहा, नव्या अभ्यासक्रमात गणित विज्ञान विषयावर तोडगा. म्हणजे भरपूर जणांना गणित विज्ञान हे अवघड जायचं, मग त्याच्यामुळे 20-20 गुणाचा पास व्हा असं म्हटलेलं आहे. 20 गुण मिळवा आणि पास व्हा हेडलाईनच आहे या ठिकाणी. 20 गुण मिळाल्यासह पुढील शिक्षण घेता येणार, म्हणजे 20 गुण भेटले तरी पुढील 11वीचं शिक्षण होऊन थांबणार नाही. परीक्षा पुन्हा देणे किंवा विशिष्ट शेऱ्यासह 10वीचं प्रमाणपत्र स्वीकारणे असे दोन पर्याय आहेत, ठीक आहे. पहा, जर तुम्हाला 20 गुण मिळाले तुम्ही 11वीला देखील जाऊ शकता, ठीक आहे, 11वीला जाऊ शकता 20 गुण मिळाल्यानंतर. आणि तुम्ही 11वीला न जाता तुम्हाला जर परत परीक्षा द्यायची असेल पुन्हा तरी देऊ शकता. म्हणजे आणि त्यानंतर जर 20 गुण मिळाले तर तुम्हाला प्रमाणपत्र देखील मिळण्यात येणार आहे, प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर असे काही महत्त्वाचे चांगले बदल आहेत, तुमच्या आनंदाची बातमी आहे, ठीक आहे. तर ही बातमी थोडक्यात सांगितलेली आहे. भरपूर जण वेळ घालतात किती तर 20, तरी ह्या बातमीला काही जण 10 ते 15 मिनिटात सांगतात, तर मी ही 2 ते 3 मिनिटात सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला खरंच लाईक करा आणि असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्याच अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.